नमस्कार, पारवीताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी कैरीचं पन्ह बनवणार आहे. तर त्यासाठी मी ही अशा तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत. गूळ घेतलेला, वेलची घेतलेली साखरमध्ये कुटून आणि थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं जिरे भाजून जिऱ्यांची पूड घेतलेली आहे. साहित्य पाहिलेलं आहे, रेसिपीला सुरुवात करू. तर सुरुवातीला मी अशी प्लेटमध्ये एक कैरी घेतलेली आहे. तर ही मी कुकरला लावून घेणार आहे. माझे म्हणजे नेहमीची पद्धत आहे की दरवर्षी मी उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण वरण भाताचा कुकर लावतो ना, त्याच वेळेला कैरी मी ही वरण भातावर अशी प्लेटमध्ये, डब्यामध्ये, कशामध्ये पण तुम्ही लावून घेऊ शकता. ही कैरी मी कुकरला लावून उकडून घेणार आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा पण अशाच कैऱ्या ह्या म्हणजे वाफून घेऊ शकता. ते कुकर झालेलं आहे आणि कैरी पण थंड झालेली आहे. बघू शकता किती छान अशी वाफलेली आहे कैरी. तर हे कैरीचे आता मी अशी साल काढून घेणार आहे. पूर्ण हे कैरीचा गर काढून घ्यायचा म्हणजे असा. ते व्यवस्थित शिजलेली आहे कैरी ही. किंवा याचे साल काढून याचे काप करून अशी पण तुम्ही पातेल्यामध्ये ही वाफून घेऊ शकता. कोणत्याही पद्धतीने तुम्हाला जशी सोपी वाटते तशी. पण मी रोज कैरीचं पन्ह बनवत असते, कारण उन्हाळा आहे आणि घरचं काही थंडगार प्यायचं म्हणजे कैरीचं पन्ह. कैरी म्हणजे पोटाला खूप थंडावा देते आणि खूप म्हणजे छान लागते कैरीचं पन्ह. तुम्ही जर अशा पद्धतीने बनवलं ना तर खूप खूप छान लागते. ते पूर्ण कैरीचा गर असा काढून घेतलेला आहे मी आणि ही कोय पण काढून घेतलेली आहे. तर ही कोय पण आहे ना, तुम्ही म्हणजे रोजचं आपण ते डाळीला फोडणी देतो ना, तर त्या फोडणीमध्ये टाकली ना खूप छान आंबट तिखट वरण होते. तर तुम्ही नक्की ह्या कैरीचा वापर करा असा, म्हणजे ह्या कोयीचा. तर या ठिकाणी गर काढलेला आहे, तर गर आहे अर्धी वाटी आहे, मोजून घेतलेला आहे मी. तर आता हे असं पातेल्यात काढून घेणार आहे आणि यामध्ये आता अर्धी वाटी गूळ टाकणार आहे. तर गुळाऐवजी तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता. गूळ आंबट नाही त्यासाठी मी अर्धी वाटीला अर्धी वाटीच गूळ वापरत आहे. कैरी जर आंबट असली ना तर अर्ध्या वाटीला तुम्ही एक वाटी गूळ वापरू शकता. तर हे आता गूळ पूर्ण मी ह्या कैरीमध्ये असा विरघळून घेणार आहे. तर पूर्ण गूळ आता यामध्ये असा पूर्ण विरघळलेला आहे. तर तुम्ही हे मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता, पण मी मिक्सरला फिरवणार नाही. मिक्सरला फिरवलं ना थोडीशी चव त्याची म्हणजे लागत नाही छान. मला असं साधीच चव आवडते. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही हे मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता. ते चांगलं मिक्स झालेले कैरी आणि गूळ. आता यामध्ये मी हे जिऱ्याची पूड, वेलची आणि काळं मीठ हे पण टाकणार आहे.
जिरेपूड टाकलेली चांगली मिक्स झालेली आहे. आता हे तुम्ही असं हे कैरीचं म्हणजे जे तयार झालं आहे ना हे गर तुम्ही असं हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याचं पन्ह करून पिऊ शकता. तर आता हे आपण जे काढून ठेवलेलं होतं ना कोय आणि हे हे पण मी एकदा याला थोडंसं विसळून घेणार आहे. काहीच म्हणजे वाया गेलं नाही पाहिजे. तर थोडंसं हे विसळून घेणार आहे आणि ही जी कोय आहे ही मी डाळीसाठी वापरणार आहे. आता हे पाणी यामध्ये टाकणार आहे आणि यामध्ये आता थंडगार पाणी टाकायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये पाणी थंड पाणी टाकून हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तर यानंतर एकदा याची चव बघायची, म्हणजे जे गुळाचं प्रमाण टाकलेलं आहे ना ते बरोबर आहे का नाही. थोडंसं आंबट गोड तुमच्या चवीनुसार तुम्ही यामध्ये परत गूळ टाकू शकता. गुळाऐवजी तुम्ही साखर पण टाकू शकता. तर मस्त पारंपरिक पद्धतीनं नॅचरल हे असं आंब्याचं पन्ह म्हणजे कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. तर झटपट होणारं हे कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. तर तुम्ही नक्की करा या पद्धतीनं, कारण आपण रोज डाळ भाताचा कुकर लावतो तर तुम्ही असं रोज एक कैरी लावून असं रोजच्या रोज ताजं ताजं पन्ह बनवू शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.